लोकसभेच्या अधिवेशनानंतर शरद पवार यांचा महाराष्ट्र दौरा असणार आहे. विधानसभेच्या दृष्टीने महाराष्ट्र दौऱ्याच्या निमित्तानं विधानसभा मतदारसंघात जाण्याचा पवार यांचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 80 ते 90 जागा लढवण्याचा यावेळेस विचार असल्याचं कळतंय. चाचपणी केली जाते. या आठवड्यात महाविकास आघाडीची बैठक पार पडून जागांची चर्चा देखील होऊ शकते. तर लोकसभेच्या अधिवेशनानंतर शरद पवार महाराष्ट्र दौऱ्यावरती असणार आहेत. विधानसभेच्या दृष्टीनं महाराष्ट्राचा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. विधानसभा मतदारसंघात यावेळेस पवार जाऊन त्या ठिकाणी चाचपणी देखील करणार असल्याचं कळतंय. तर शरद पवार यांची राष्ट्रवादी विधानसभेच्या 80 ते 90 जागा लढवण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जात आहे. या आठवड्यात महाविकास आघाडीची एक महत्त्वाची बैठक असेल. याच बैठकीत जागांसंदर्भात चर्चाही केली जाणार आहे. शरद पवार महाराष्ट्र दौरा करणार आहेत. अधिवेशनानंतर शरद पवार यांचा महाराष्ट्राचा दौरा असेल. यावेळेस याच दौऱ्यावेळेस विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा देखील केली जाणार आहे. जागांची चाचपणी केली जाईल आणि त्यानंतर मविआची एक महत्त्वाची बैठक असेल. याच बैठकीत मविआच्या जागा वाटपासंदर्भात देखील चर्चा होणार असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. सागर, आपण पाहतोय सर्वच पक्षीय नेत्यांनी आता कंबर कसली विधानसभेसाठी. शरद पवार देखील आता महाराष्ट्र पिंजून काढणार असल्याचं बघायला मिळतंय.
लोकसभेमध्ये यश मिळाल्यानंतर आता शरद पवारांनी विधानसभेसाठी तयारी केल्याचं दिसून येतंय. लोकसभेतलं दिल्लीतलं आता अधिवेशन संपल्यानंतर लगेच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दृष्टिकोनातून शरद पवार महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाला साधारणतः 80 ते 90 जागांवर चाचपणी केली जाईल असं सांगितलं जातं आणि जिथे निवडणूक लढवली जाईल. ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये जागा अधिक असण्यापेक्षा जिंकणाऱ्या जागांवर अधिक दावा करण्याचा विषय शरद पवार यांनी मांडला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता महाराष्ट्रभर दौरा केला जाईल आणि त्यानंतर महाविकास आघाडीतल्या नेत्यांशी राज्यातल्या प्रदेशाध्यक्ष आणि इतर चर्चा करतील आणि अंतिम जागा ठरवल्या जातील असंही समजतं.
अगदीच सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.